जे स्वतःला विश्वगुरु, नॉन बायोलॉजिकल म्हणजे ईश्वराचे अवतार, ईश्वराचे दूत मानतात. अंधभक्त सांगतात मोदी प्रत्यक्ष युद्धभूमीवर. असे ते फार मोठे एक निधड्या छातीचे असे नेते आपल्या देशाला लाभलेले आहेत. मणिपूरवर कधी बोलणार? मणिपूरवरती कधी ऍक्शन घेणार? मणिपूरची अवस्था ही ज्या काळात काश्मीर पेटलं होतं त्याच्यापेक्षा भयंकर आहे. युक्रेनच्या युद्धभूमीवर जाण्यापेक्षा आणि जगाला ते असा एका हिरोसारखा अशी ऍक्शन दाखवण्यापेक्षा मणिपूरला जाऊन, मणिपूर हा या हिंदुस्थानचा एक महत्वाचा भाग आहे. गेल्या अडीच वर्षापासून या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जे स्वतःला विश्वगुरु, नॉन बायोलॉजिकल म्हणजे ईश्वराचे अवतार, ईश्वराचे दूत मानतात, जे रश रशिया आणि युक्रेनमधलं युद्ध मिटवण्यासाठी प्रत्यक्ष युद्धभूमीवर जातात, युक्रेनमध्ये जातात ना युद्धभूमीवर मोदी. अंधभक्त सांगतात मोदी प्रत्यक्ष युद्धभूमीवर, आणि मोदी युद्धभूमीवर आहेत म्हणून चार तास रशिया युक्रेनवर हल्ला करणार नाही हे असे ढोल वाजवतात. मोदी पुतीन बरोबर चहा पितात घरात बसून, मग झेलेन्स्कीला भेटतात, युद्धबंदीवर चर्चा करतात, इस्रायल आणि गाझापट्टीतल्या युद्धाविषयी ते चर्चा करतात. असे ते फार मोठे एक निधड्या छातीचे असे नेते आपल्या देशाला लाभलेले आहेत. पण या महान नेत्याला आमच्या देशातला मणिपूरमधला हिंसाचार थांबवता येत नाही. हे अपयश त्यांनी स्वीकारलं पाहिजे. प्रधानमंत्री अद्याप मणिपूरला गेले नाहीत, लक्षात घ्या. एअर इंडिया वन घेऊन ते जगभरात फिरतायत, पुऱ्या जगात फिरतायत संपूर्ण. पण मणिपूर पेटला, या देशाचा एक भाग अशा तऱ्हेने पेटलेला आहे. रॉकेट हल्ले होत आहेत, ड्रोनने हल्ले होत आहेत, नेत्यांना मारलं जात आहे, महिलांची इज्जत बेअब्रू केली जाते रस्त्यावर, विद्यार्थ्यांवर गोळीबार होतो आहे, बॉम्ब हल्ले होत आहेत. गृहमंत्री मुंबईत येत आहेत, अमित शाह राजकीय बैठका घेत आहेत, निवडणुकांची तयारी करतायत, सर्व काही करतायत, आमच्यावर टीका करतायत.
मोदीही बोलतायत, मणिपूरवर कधी बोलणार? मणिपूरवरती कधी ऍक्शन घेणार हे सांगा. का तुम्हाला मणिपूर आपल्या हातातून घालवायचं आहे? आता पंडित नेहरू नाही आहेत नेहरूंवर दोष द्यायला. आता तुम्ही साधारण अकरा वर्ष आपण सत्तेवर आहात आणि मणिपूर ज्या पद्धतीनं पेटलंय, मणिपूरची अवस्था ही ज्या काळात काश्मीर पेटलं होतं त्याच्यापेक्षा भयंकर आहे. आणि मोदी आणि अमित शहा या संदर्भात एक अक्षर बोलायला तयार नाही. याचा अर्थ या देशाच्या जनतेनं काय घ्यायचं? मोदींनी मणिपुरात जावं युक्रेनला जाण्यापेक्षा, युक्रेनच्या युद्धभूमीवर जाण्यापेक्षा आणि जगाला ते असा एका हिरोसारखा अशी ऍक्शन दाखवण्यापेक्षा मणिपूरला जाऊन आपल्या देशाचा काळजाचा तुकडा येतो तिथे जा जरा, नाहीतर राजीनामा द्या.
Sir, Manipur.